राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर ओबीसी आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लावला जाणार नाही अशी स्पष्ट ग्वाही नामदार छगन भुजबळ यांनी आज दिली. त्यामुळं गेले दहा दिवस जालना इथं सुरू असणारं लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपलं आंदोलन विधिमंडळाच्या अधिवेशन कालावधीपर्यंत तात्पुरतं स्थगित केलंय.
मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनीही ओबीसी आरक्षणात मराठा वाटेकरी नको असं सांगत उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आजचा दहावा दिवस होता. आज अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं हाके वाघमारे यांच्याशी चर्चा केली. त्यामध्ये ओबीसी समाजाच्या सर्व प्रश्नात शासन सकारात्मक आहे. विधिमंडळाच्या येत्या अधिवेशनात त्यावर चर्चा घडवून आणली जाईल, मात्र कोणत्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं स्पष्ट केलं. त्यावर अधिवेशन काळापर्यंत आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित करत असल्याची घोषणा हाके यांनी केली.